स्वातंत्र्याच्या काळापासून ज्या फलटणचं महाराष्ट्राच्या राजकारणात वर्चस्व राहिलं किंवा ज्या फलटणचं महत्त्व राहिलं त्याच फलटणनं आता सुद्धा महाराष्ट्रात नाही देशात महत्त्व निर्माण केलं आहे. माढा लोकसभा मतदारसंघ देशात चर्चेत आहे आणि या चर्चेची सुरुवात झाली ती फलटणमधून. आपल्यासोबत आहेत रघुनाथराजे नाईक निंबाळकर. बाबा नमस्कार, महान्यूजमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार.
बाबा, एक तुम्हाला एक विषय विचारायचा होता की खरं आताची ही सुरुवात आहे माढा लोकसभा मतदारसंघाची, हा ऐतिहासिक निर्णय मानला जातोय, तर याची सुरुवात खरं तर तुमच्यापासून झाली या सगळ्या प्रक्रियेला सुरुवात, कारण असं वर येणं फार गरजेचं असतं. आत्ताची प्रचाराची स्थिती कशी आहे?
माढा लोकसभा मतदारसंघातून सुरुवात आमच्यापासून झाली हे मला आश्चर्यकारक वाटतं आपलं विधान. त्याचं कारण असं आहे की मी स्वतःला किंवा आमचं घराणं स्वतःला राजकारणातलं फार मोठं घराणं असं समजतच नाही. जर सुरुवात आमच्यापासून झाली असेल तर आनंद आहे आम्हाला त्या गोष्टीचा. परंतु सुरुवात अशी झाली की आम्हाला हा कॅन्डिडेट मान्य नव्हता आणि सातारा जिल्ह्यात आणि सोलापूर जिल्ह्यात एक टोळी तयार तयार झाली, जी टोळी ही थोडी सामाजिकदृष्ट्या सुद्धा त्रासदायक टोळी होती. आमचं घर म्हणा किंवा विजयसिंग मोहिते पाटलांचं घर म्हणा किंवा गणपतराव देशमुखांचं घराणं म्हणा किंवा इतर अनेक आमच्यासारखी घराणी म्हणा, हे वडाच्या झाडाप्रमाणे होती. आणि ही वडा वडाच्या झाडाप्रमाणे असणारी घराणी विस्थापित करण्याचा डाव काही मंडळींनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस असतानाच केला. त्याच्यातून निर्माण झाली ही सोनेरी टोळी. सोनेरी टोळीतले हे जे लोक होते हे नुसते चमको आहेत. मागचं इलेक्शन झालं त्यावेळेला देखील मॅच फिक्सिंग होती आणि मॅच फिक्सिंगमध्ये चंद्रकांत दादांनी आमच्यावर मात केली आणि कुठलाही जनाधार न असणारा खासदार हा मोहिते पाटलांच्या मदतीने त्या ठिकाणी येऊन
थोपवलं
जनतेच्या डोक्यावर आला. हा मुलगा जर शहाणा असता तर त्यांनी मोहिते पाटलांची, रामराजेंची जुळवून घेतलं असतं आणि पाच पंचवीस वर्ष खासदार राहिला असता. परंतु परवा पवारसाहेब म्हटले त्या त्याप्रमाणे सत्ता त्याच्या डोक्यात गेली बिचाऱ्याच्या, आणि ती सत्ता डोक्यात गेल्यामुळे आमच्या विरोधाला धार आली. इतकंच आहे, याच्या पलीकडं काही नाही. आमचा तालुका, आमच्या संस्था, आमची तरु तरुण पिढी, आमचे कार्यकर्ते हे धोक्यात आहेत असं वाटल्यामुळे स्वार्थापोटी केलेला उठाव हा आहे असं मी समजतो, कारण राजकीय स्वार्थापोटी केलेला उठाव आहे. त्याच्या मागं कुठलं प्रिन्सिपल होतं असं मला वाटत नाही. की माझं स्वतःचं, मी वैयक्तिक माझ्यापुरता बोलतोय, माझ्यापुरतं माझे कार्यकर्ते सेफ राहावेत, माझ्या संस्था व्यवस्थित राहाव्यात, कारखाने व्यवस्थित चालावेत. आम्ही फार संघर्षातून हे कारखाने बाहेर काढलेले आहेत आणि फार मोठा संघर्ष झाला आहे सगळं व्यवस्थित करायला. आज या तालुक्याची घडी व्यवस्थित बसली आहे. पवारसाहेबांच्यामुळं या ठिकाणी कमी झालं, एम I D C व्यवस्थित चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये पुन्हा या पाच वर्षासारखा संघर्ष आपल्या वाट्याला न न येऊ म्हणून आम्ही उमेदवार बदलून मागत होतो. <clears throat> भाजपनी ज्या मोहिते पाटलांच्या जोरावर आणि उत्तमराव जानकरांच्या जोरावर ही व्यक्ती निवडून आली, त्या लोकांनाही विचारात घेतलं नाही. वास्तविक पाहता मागच्या इलेक्शनच्या वेळेला उत्तमराव जानकरांची सुद्धा यांनी चांगले संबंध ठेवायला हवे होते. कदाचित ते जर संबंध चांगले ठेवले असते तर हे लोक अडचणीतच आले नसते. आणि फडणवीस साहेबांनी जर उमेदवार बदलून दिला असता, मोहिते पाटलांच्या घरातला दिला असता किंवा परिचारकांच्या घरातला दिला असता, आमची कोणाची काही हरकतच नव्हती. आणि मी स्वतः शरद पवार ह्या व्यक्तिमत्वाला मानणारा माणूस आहे. मी अजित पवार गटात कधी गेलोच नाही, माझे भाऊ गेले तेव्हा. परंतु अजित पवारांच्याबद्दल आदर असणारा मी माणूस आहे. त्याचं कारण असं आहे की माझे मित्र आहेत श्रीनिवास पवार आणि रणजित पवार. मी स्वतःला पवार कुटुंबाचा सदस्य समजतो. त्याच्यामुळं काकी, मोठ्या काकी, आशा काकी यांच्याबद्दल मला सन्मान आहे. आम्ही त्यांच्या हातचं लहानपणी जेवलेलो आहे. या गोष्टी विसरू शकत नाही आम्ही. रणजित पवारांच्या आईंना मी ओळखत होतो, वडिलांना ओळखत होतो. वैयक्तिक प्रेम असल्यावर काय असतं माणसाचं, त्याच्यापेक्षा जास्ती अजित पवारांना मी लहानपणी ओळखतो. आणि आम्ही कॉलेजमध्ये असताना आम्ही एक उधारी केली होती स्टेपिन नावाच्या हॉटेलची, आणि ती उधारी अजितदादांनी भरली होती. आणि त्यावेळेला ती बरीच होती, नऊ नऊ का अकरा हजार रुपये त्यावेळेला ते होती त्यावेळच्या काळात.
त्यावेळच्या काळात.
ही ब्याऐंशी नाईन्टीन एटी टूची गोष्ट आहे. आणि त्यावेळेला दादांची दादांना इन्कम होतं त्यांच्या पोल्ट्रीचं, आणि त्याच्यातून त्यांनी ती उधारी भरली होती. हे चांगलं आठवतं मला. त्यांना आठवतं की नाही मला माहीत नाही आता, परंतु आम्ही भरपूर शिव्या खाल्ल्या होत्या त्या काळात आणि ते कॉलेजच्या इलेक्शनमधून झालेली उधारी होती. श्रीनिवास पवारांच्यामुळं त्यांनी ती भरली. अर्धे पैसे माझ्या आजींनी भरले आणि अर्धे पैसे दादांनी भरले. असं करून ती उधारी भरली गेली होती. आणि दादांचं दादांचं प्रेम होतं खूप आम्हा सर्वच, म्हणजे श्रीनिवासवर पण, रणजितवर पण, आम्हा मित्रांवर पण फार चांगले वागायचे आमच्याशी. शिव्या घालायचे पण आम्हाला काही वाटत नव्हतं शिव्या घातल्याचं सुद्धा.
बाबा, माढ्याची ही लढाई मोहिते पाटील असतील किंवा रा, रा, नाईक निंबाळकर असतील तर यांची राजकीय अस्तित्वाची पण लढाई असं म्हणता येईल का?
हो, ही कबूल करायला लोकांना आवडणार नाही, आम्हालाही आवडत नाही, परंतु ही खरोखरच आमच्या राजकीय अस्तित्वाचीच लढाई आहे. समजा जर हे पुन्हा निवडून आले तर आमच्या चालल्या चांग चांगल्या चालणाऱ्या संस्था सगळ्या अडचणीत आणतील अशी यांची मनोवृत्ती आहे. आणि ही मनोवृत्ती त्रासदायक ठरू शकते समाजाला. आम्ही रामराजे, मी किंवा संजीव ज्यावेळेला राजकारणात काम करतो त्यावेळेला शिक्षण, आरोग्य आणि प्रपंच याच्यामध्ये आम्ही राजकारण करायचं नाही असं ठरवलेलं आहे. आता संजीवला जर गोविंद गोविंद मिल्क चालवता येते तर श्रीराम चालवता येत नाही अशातली गोष्ट नाही आहे, परंतु श्रीराम कारखान्याच्या माध्यमातून आम्हाला राजकारण करायचंच नाही आहे. शेतकऱ्याच्या प्रपंचाशी राजकारण होईल अशी कुठलीही भूमिका आमची नसावी असं स्पष्ट मत आमचं आहे. त्याच्यामुळं श्रीराम कारखाना पुन्हा आम्ही चालवायला दिला, जेणेकरून त्याच्या तोडीत कुठलं राजकारण न हो, त्याच्या शेतकऱ्याच्या प्रपंचाशी राजकारणाचा संबंध न येवो म्हणून श्रीराम कारखाना चालवायला दिलेला आहे.
आता या लोकसभेला थोडीशी वेगळी भूमिका वाटते, कारण गेल्या वेळची परिस्थिती आणि यावेळची परिस्थिती थोडा फरक आहे. इथं दोन मातबर घराणी आता धैर्यशील मोहिते पाटलांसोबत आहेत, परंतु जर विचार बघायला गेला तर राजकीयदृष्ट्या भाजपचे आमदार ह्या मतदारसंघात जास्त आहेत, तर याचा या ह्याच्यावरती काय परिणाम होऊ शकतो किंवा त्याचा सामना करण्यासाठी तुमच्याकडे काय योजना आहेत?
खरं सांगायचं म्हणजे हे इलेक्शन हे पब्लिकने हातात घेतलं आहे असं मला वाटतं. घराणी, मातबर घराणी, त्यापैकी एक वडाच्या झाडासारखी घराणी आपण यांना म्हणू की मोहिते पाटलांचं आहे, गणपतराव देशमुखांचं आहे, आमचं आहे, उत्तमराव जानकरांचं त्यांच्या समाजाचं त्यांच्याशी त्यांच्याशी बांधिलकी आहे. माण तालुक्यात काही घराणी तशी आहेत, प्रभाकर देशमुख आहेत आणि काही मातब्बर मंडळी त्या ठिकाणी आहेत. माढ्यात धनाजी काका साठे आहेत, त्यानंतर नारायणाबा आहेत. घराणी त्या ठिकाणी प्रस्थापित आहेतच. तर माझ्या दृष्टीने मला काय वाटतं की आत्ताचा जो आलेला आलेला
अंदाज
म्हणजे पीक आहे आमदारांचं, हे वडाच्या झाडातल्या प्रजातीचं नाही आहे. हे वाऱ्याबरोबर बियाणं उडून येतं आणि वाऱ्यात त्यांची लागण होते, त्यापैकी आहे.
बाबा,
यापासून सावली मिळत नाही.
माढ्यानं एक क्रांती केली असं म्हणावं लागेल, कारण राज्यातली परिस्थिती वेगळी होती आणि अचानक असं असं जे घडलं की जिथं सुरुवात झाली आहे माढ्याच्या ह्याची, त्याच्यामुळे झालं असं की महाविकास आघाडीचं पारडं एकदम लोकांच्या नजरेतनं आणखी वाढलं, लोकांच्या ह्याच्यामध्ये सहानुभूतीमध्ये, कारण याला जी घराणी पुन्हा बाजूला गेली होती ती पुन्हा जोडली गेली असं दिसलं. तर या सगळ्याच्या ह्याच्यामध्ये शरद पवारांवरचं प्रेम वाढतंय असं वाटतं का?
शरद पवारांच्यावर प्रेम म्हणण्यापेक्षा विश्वास आहे शेतकऱ्यांचा. आणि घराणी जोडली गेली, मोहिते पाटलांचं घराणं डेफिनेटली जोडलं गेलं, परंतु मा आमच्या घरात मी जोडलो गेलोय. मी जोडलो म्हणजे तुटलोच नव्हतो कधी, तर जोडला जाण्याचा संबंधच नव्हता. घराणं जोडलं जात गेलंय की नाही ते आता पुढच्या येणाऱ्या काळात समजेल, परंतु संजीव राजांचा हा ओढा हा कायम पवारसाहेबांच्याकडे आहेच. आणि रामराजे जे गेले पवारसाहेबांच्यापासून दूर, हे केवळ कार्यकर्ते, कार्यकर्त्यांना होणारा त्रास, आम्ही फा आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना फार त्रास झाला या सगळ्या मागच्या अडीच वर्षात. जोपर्यंत सरकार होतं तोपर्यंत काही त्रास झाला नाही, परंतु सरकार गेल्यानंतर मात्र बारीक सारीक गोष्टींना त्यांना सतवलं गेलं. ते फार वाईट वाटायचं आम्हाला. ते हायकोर्टातून सोडवून आणायचं ते वगैरे फार त्रासदायक होतं. आणि पोलीस स्टेशनला टोटली हाताशी धरलेलं होतं. आणि ग्रामपंचायत तुमचं रेव्हेन्यूचे अधिकारी आणि पोलीस यंत्रणा याच्या माध्यमातून अतिशय लोकांना सतवलं गेलं. म्हणजे अनेक लोकांच्या फार वाईट फार वाईट परिस्थितीतून समाज फलटणचा गेला या या अडीच वर्षात या अडीच वर्षात.
गेलं त्या पाच वर्षातून अडीच वर्ष.
तेव्हा त्यांनी जर समजूतदार जर यांचं वागणं असतं खासदारांचं, इतका टोकाचा विरोध आम्ही मला नाही वाटत केला असता. असं आहे. पण ते खासदार, ती एक टोळी आहे. मी तुम्हाला सांगतो, मागच्या वेळचं सुद्धा जी खासदारकी होती ती मॅनेज्ड होती असं मला वैयक्तिक वाटतं. की संजय मामा शिंदे हे पडायलाच उभे राहिले होते. कारण एक साधी गोष्ट आहे की
म्हणजे मागच्या वेळची लोकसभा निवडणूक ही मॅनेजरच होती,
मॅनेज्ड होती. चंद्रकांत दादा पाटलांनी अतिशय उत्तम राजकीय खेळी करून की संजय शिंदेंना इकडं पाठवलं, संजय शिकडे शिंदे इकडं आले, त्यांना कायम आमदारच व्हायचं होतं, त्यांना खासदार कधीच व्हायचं नव्हतं.
संजय शिंदे इकडे पाठवलं.
परंतु ते चर्चेत आले, ते खासदारकीला उभे राहिले आणि ते उभे राहिल्यानंतर त्यांनी त्याच्यावर फारसं लक्ष केंद्रित केलं नाही. त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघातूनही त्यांना काही फारसं लीड मिळालं नाही आणि त्यांनी ह्या भागात काही यंत्रणा वगैरे काही दिलेली नव्हती, अशी अशी गोष्ट होती. आणि त्याच्यानंतरचा मला अजून एक गोष्ट खटकली, ती मी आपल्याला सांगतो की आम्ही त्यांच्यासाठी काम केलं, रणजित निवडून आले, त्याच्यानंतर त्यांनी रामराजांच्या आईंच्याबद्दल अत्यंत वल्गर असं भाषण केलं. आमच्या वाडवडिलांच्याबद्दल जयकुमार गोरे पाहिजे ते बोलले. संजय शिंदेच्या मुलाच्या लग्नात आम्हाला आमंत्रणच नव्हती आणि नुकतेच झालेले खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर वरातीबरोबर
होते
दिसले आम्हाला टी व्हीमध्ये. या गोष्टीचं आम्हाला आश्चर्य वाटलं की आम्हाला आमंत्रणही नाही ज्यांनी काम केलं होतं संजय शिंदेसाठी. आणि ते कुटुंब
तुम्हाला विसरून गेलं.
आत्ताच्या खासदार
माढ्यात इतिहास घडेल.
यावेळेला माढ्यात इतिहास घडेल, निश्चितपणे इतिहास घडेल.
बाबा, एक शेवटचा प्रश्न. मोदी, पंतप्रधान मोदी आलेले आहेत आणि त्यांनी माढ्यात पण खूप सभा घ्यायला सुरुवात केलेली आहे किंवा त्यांच्या सभा झाल्या आहेत, कालही सभा त्यांची झाली. तर एकंदरीत त्यांनी पुण्यामध्ये वाक्य वापरलं की शरद पवार हे पस्तीस वर्षापासून भटकते आत्मा आहेत. साहेबांचं नाव नाही घेतलं पण त्यांचा उल्लेख तसाच त्यांनी केला. हे एकंदरीत कसं वाटतं, याच्याकडे काय म्हणून बघतात?
वास्तविक पाहता मोदी साहेबांनी असं बोलायला नको होतं, परंतु शरद पवार हे महाराष्ट्राचा आत्मा आहेत ही गोष्ट मात्र खरीच आहे. आणि खरोखर शेतकऱ्याचा आत्मा शरद पवार आहे. माझ्यासारखी माणसं ज्यांना पवार साहेबांच्याकडून मी काही लाभार्थी नाही आहे, मला काही पवार साहेबांनी दिलेलं नाही, परंतु पवार साहेबांच्याबद्दल आदर वाटावा आणि काही कारण नसताना हात जोडावेसे वाटावेत असं व्यक्तिमत्व ते आहे. शरद पवार ही एक ही एक युनिव्हर्सिटी आहे, विचारांची युनिव्हर्सिटी आहे. यांच्याबद्दल असलं सगळं बोलून काय उपयोग होईल असं मला वाटत नाही. बोलायला नको होतं खरं, दुर्दैवी आहे त्यांनी बोललेलं आहे. साहेबांनी, मोदी साहेबांनी हे बोलायला नको होतं.
हे होते रघुनाथराजे नाईक निंबाळकर. माढ्यामध्ये आपण पाहतोय संपूर्ण देश देशामध्ये चर्चेला जाणारा हा मतदारसंघ आहे. तिथं काय घडतंय हे येणाऱ्या काळात दिसेलच, परंतु रघुनाथराजे नाईक निंबाळकरांनी घेतलेली भूमिका महाराष्ट्राच्या पुढल्या राजकारणावरती येणाऱ्या राजकारणामध्ये खूप काही बदल घडवून आणेल असं मात्र चित्र आहे. धन्यवाद.